नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 8 मे 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 8 क्विंटल कमीत कमी 2226 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2550 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2875 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 7 क्विंटल कमीत कमी 2000, सर्वसाधारण 2301, जास्तीत जास्त 2651 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 94 क्विंटल कमीत कमी 2051, सर्वसाधारण 2510, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 2 क्विंटल कमीत कमी 2300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 500 क्विंटल कमीत कमी 6140, सर्वसाधारण 6225, जास्तीत जास्त 6311 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक 70 क्विंटल कमीत कमी 4750, जास्तीत जास्त 5950 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लाल आवक 472 क्विंटल कमीत कमी 5965, जास्तीत जास्त 6145 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 395 क्विंटल कमीत कमी 11330, सर्वसाधारण 11665, जास्तीत जास्त दर आहे 12000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 19 क्विंटल कमीत कमी 10351, जास्तीत जास्त 11050 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 22 क्विंटल कमीत कमी 10600, सर्वसाधारण 10813, जास्तीत जास्त दर आहे 10975 रुपये क्विंटल. उडीद आवक 1 क्विंटल कमीत कमी 8300 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 9600 रुपये क्विंटल. करडई आवक 5 क्विंटल कमीत कमी 4400, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1600 क्विंटल कमीत कमी 4500, सर्वसाधारण 4511, जास्तीत जास्त दर 4543 रुपये क्विंटल. चिंच आवक 67 क्विंटल कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 9100 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.